पहिल्यांदा मी थोडासा माझा परिचय करून देतो. मी शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेला मुलगा आहे. माझे वडील मोटरमॅन होते रेल्वेमध्ये आणि आई गृहिणी. तसंच मला 3 भाऊ व 2 बहिणी असं आमचं कुटुंब आहे. तर विषय असा आहे की कोल्हारे ग्रामपंचायतमध्ये अनेक विविध समस्यांनी कोल्हारे ग्रामपंचायत ग्रासलेली होती. माझे वडील हे स्वतः स्वखर्चाने वगैरे रस्ते वगैरे बनवायचे. त्यांचं हे बघून मी असा विचार केला की आपण लोकप्रतिनिधी जर झालो तर चांगल्या प्रकारे काम करू शकतो. त्यामुळे मी 2009ला विधानसभेचाच अर्ज भरला. तो अर्ज भरल्यानंतर काही लोकांनी, म्हणजे मामा वसंत कोळंबे यांनी एक रिक्वेस्ट केली, विनंती केली का विजय, ही विधानसभा म्हणजे मोठा क्षेत्र आहे, तो ग्रामपंचायत वगैरे हे निवडणूक लढून नंतर मग वरती वरती स्टेपवरती जा. तर त्यांचं ते म्हणणं ऐकलं आणि मी विधानसभेचा अर्ज मागे घेतला. त्यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुरेश भाऊ लाड यांच्यासोबत इकडे प्रवेश केला आणि तिथून माझ्या सामाजिक कार्याला व राजकीयाला सुरुवात झाली. सामाजिक कार्य म्हणजे मी रस्त्यावरील खड्डे स्वतः स्वखर्चाने भरायचो, कारण की माझा हा इथे बाजूला जो फोटो लागलेला भाऊ आहे तो 9 एप्रिल 2008 रोजी अरुंद रस्त्यामुळे ॲक्सिडेंट झाला आणि तो मृत झाला जागेवरती. तर असा कोणी मृत होऊ नये म्हणून मी पूर्ण कोल्हारे पंचायतमधले आजूबाजूच्या परिसरातले खड्डे स्वखर्चाने भरायचो, रस्ते पण करायचो. असं करता करता मला असं निदर्शन आलं की रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं होत आहेत. त्यामुळे मी ग्रामपंचायतीला 17/1/2015 रोजी पहिलं पत्र दिलं, कोल्हारे 4 फाटा इथं अनधिकृत बांधकामं सुरू आहेत, ती अनधिकृत बांधकामं थांबवावी व काढून टाकावी. तर ग्रामपंचायतीने पत्रव्यवहार केला व तिथलं ते काम थांबलं. अशा प्रकारे मी अर्ज करायचो व कुठे अनधिकृत काम चालू असेल ते थांबवायचो. पण मोठ्या प्रमाणात तर बिल्डर लोकांनी बिल्डिंग रस्त्याच्या कडेला बांधण्यास सुरुवात केली. तर मी व्हॉट्सअपवरती एक ग्रुप होता, त्या ग्रुपला मेसेज केला की असे असे अनधिकृत बांधकामं कोल्हारे ग्रामपंचायत नेरळ कलम, नेरळ कचेले, नेरळ बोपेले या रस्त्यालगत होत आहेत, साहेब आपण लक्ष द्यावे. तर त्या ग्रुपमध्ये CO साहेब होते. CO साहेबांनी एक इंग्लिशमध्ये मेसेज टाकला, प्लीज एक्झामिन अँड रिपोर्ट. त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना तो मेसेज पोचल्यामुळे कर्जतच्या गटविकास अधिकारी यांनी त्या मेसेजच्या अनुषंगाने संबंधित खात्यांना पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर संबंधित खात्यांनी सर्व नेरळ कलम, नेरळ कचेले, नेरळ बोपेले या तिन्ही रस्त्यांना जेवढी अनधिकृत बांधकाम आहेत त्यांना नोटिसा दिल्या. नोटिसा दिल्यानंतर पुढे काही कुठलीच कारवाई होत नाही. त्यामुळं मी उपोषणाचा विचार केला. CO साहेबांना बोललो की मी आता उपोषण करणार, तुम्ही जर कारवाई केली नाही तर. तर मी 16/11/2017ला त्यांना पत्र दिलं CO साहेबांना, कलेक्टर साहेबांना. तर CO साहेबांचा त्याच्यावरती मला रिप्लाय आला, त्यांनी त्याच्या प्रकारे कारवाई सुरू केली, पण कारवाई कुठंच होताना दिसत नव्हती. त्यामुळे मी 23/10/2018 रोजी कर्जत पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलो. त्यावेळेस आमरणला उपोषणाला बसल्यानंतर तिथे सर्व अधिकारी आले व मला लेखी कागदपत्र देऊन गेले की आम्ही अशा अशा प्रकारे कारवाई करू. तर मी बोललो, मी उपोषणाचं उठणार नाही, कारण की त्यावेळेस 84 बांधकामं राज्यमार्गालगत और 27 बांधकामं इतर जिल्हा मार्गालगत होती. तर सीओ साहेबांनी मला स्वतः फोन केला का हजारे, मी याच्यावरती तात्काळ ॲक्शन घेतो, कारवाई करायला लावतो. तशा प्रकारचं पत्र त्यांनी मला दिले. त्याच्या आधी असद शेठ पाटील बांधकाम सभापती होते, आपले पत्रकार पण दीपक पाटील साहेब तेव्हा होते माझ्याबरोबर. असद शेठ पाटील यांनी पण मला आश्वासन दिलं का तुम्ही उपोषणात बसू नका, उपोषण मागे घ्या, मी सर्व ते अनधिकृत बांधकामं काढण्याचं काम करतो. परंतु कुठलेही अनधिकृत बांधकाम काढण्याचं काम झालं नाही. आणि मला रात्री उपोषण सोडण्यासाठी सीओ साहेबांनी एक पत्र दिलं, त्यांचं पूर्ण अधिकाऱ्यांना लेखी पत्र दिलं बीडीओ साहेबांच्या मार्फत. ते पत्र दिल्यानंतर मी 15 दिवस वाट बघितली तर कुठली कारवाई होत नाही. परत मी सीओ साहेबांना जाऊन भेटलो, तर सीओ साहेबांनी इथे मुख्यमंत्री साहेब आपले देवेंद्र फडणवीस साहेब इकडे आलेले कर्जतला, त्यावेळी सर्व अधिकारी तिथे आलेले. ते सगळे अधिकारी शासकीय विश्रामगृहात तिथे माझी मिटिंग लावली आणि त्या मिटिंगमध्ये अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जगन्नाथ भोर साहेब होते. त्यांनी सगळे पेपर माझे पाहिले आणि त्यांनी पुन्हा तपासणी करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. 20 अधिकारी, 20 ते 22 अधिकारी त्यावेळेस नेमले होते. 20 ते 22 अधिकारी पूर्णपणे तपासणी करण्यासाठी कोल्हारे पंचायतमध्ये आले. नेरळ कलम, नेरळ कशेले, नेरळ बोपेले व आजूबाजूच्या परिसरामध्ये त्यांनी पूर्ण तपासणी केली, तर त्यांना मोठ्या प्रमाणात अनियमितता तिथं बांधकामांच्यात आढळली. आणि राज्यमार्गाच्या मध्यापासून 40 मीटर अंतरावर तेव्हा परवानगी होती. आता ते 3 मीटर अंतर कमी केलं शासनाने, 37 मीटर केलेलं आहे. राज्यमार्गाच्या मध्यापासून 37 मीटर आणि इतर जिल्हा मार्गाच्या मध्यापासून 15 मीटर. आता बोपेले रोड त्यावेळेस 15 मीटर इतर जिल्हा मार्ग होता, तो 15 मीटरचा होता. आता त्याचं प्रमुख जिल्हा मार्ग झाल्यामुळे तो 30 मीटरवरती गेलेला आहे. आणि काही बिल्डरना तिथे 6 मीटरवरती परवानगी देण्यात आलेली आहे, 9 मीटरवरती देण्यात आलेले आहे, 12 मीटरवरती देण्यात आलेले आहे आणि काही बांधकामं तर विदाऊट परवानगी सुरू आहे. मग सीओ साहेबांनी काय केलं, एक आदेश काढला संबंधित सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांना, टीपी सकट सर्वांना, तर प्रत्येकाला जबाबदारी गट विकास अधिकाऱ्यांनी गावठाण वगैरे इथल्या क्षेत्रातले अनधिकृत बांधकाम तपासायची. सर्वांना 1 महिन्याची मुदत दिली आणि कार्यकारी अभियंता यांना शेवटला सांगितलं की 1 महिन्यात हे पूर्ण अनधिकृत बांधकाम काढून टाकण्यात यावं. 1 महिना उलटला तरी पण त्यांनी काही कारवाई केली नाही. सीओ साहेब त्यावेळेस बाहेर गेलेले आणि जगन्नाथ भोर साहेब यांच्याकडं सीओ साहेबांचा चार्ज होता. जगन्नाथ भोर साहेबांनी स्वतः त्यांनी पण आदेश काढले. त्यांनी आदेश काढल्यानंतर संबंधित विभागाने पूर्ण नोटिसा पण देण्याचं काम केलं, परंतु ते काय कारवाई झालीच नाही. त्यामुळं मला वारंवार म्हणजे माझं अनधिकृत बांधकाम काढण्यासाठी 6 वेळ उपोषण झाले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवस मी उपोषणात बसलो, विविध मागण्या त्याच्यामध्ये होत्या. जिल्हा परिषद कार्यालयासमोर 5 दिवस मी उपोषणात बसलो, त्याच्यात अनधिकृतची मागणी पण आणि इतर 10 मागण्या होत्या, परंतु कोणती कारवाई होत नव्हती. परत मी 2 जानेवारी 2024 रोजी नेरळ येथे उपोषणात बसलो. नेरळ येथील व्यापारी संकुल जे आहे ते बांधून 2 वर्ष झालते, तरी पण ते पुन्हा म्हणजे दुकानदारांना देत नव्हते किंवा खुलं करत नव्हते, त्याच्यात तो एक उपोषण आणि अनधिकृत बांधकामं, पेशवाई रस्ता अशा विविध 11 मागण्या होत्या. त्याच्या संदर्भात उपोषणात बसलो. 3 दिवसानंतर सर्व अधिकारी आले, जिल्हा परिषदचे, PWDचे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व संजीव वानखेडे साहेब आले. त्यांनी मला लेखी पत्र दिलं की 1 महिन्यात आम्ही ही सर्व बांधकामं काढून टाकू. आणि जिल्हा परिषदचे जे अधिकारी होते त्यांनी सांगितलं की DP plan pass करायला दिलाय, तो DP plan शासनाकडे मंजूर झाला, त्याच्यानंतर आपण ते पूर्ण अनधिकृत बांधकाम आपल्याला काढता येतील, तशा प्रकारे त्यांनी मला पत्र दिलं. परंतु झालं काय, 1 महिन्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग कारवाई करत नाही म्हणून मी वारंवार विचारणा करू लागलो. पोलीस स्टेशनला ते म्हणतात पोलीस बंदोबस्त मिळाला नाही. पोलिसांना विचारलं तर पोलीस म्हणतात की आम्हाला पत्र दिलं नाही. पण त्यांनी तसं पत्र सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलं आणि SP साहेबांनी तिकडून बंदोबस्त दिला आणि एक तारीखही ठरली अनधिकृत बांधकाम काढण्याची. 3 दिवसाची त्यांना शॉर्ट नोटीसही दिली नेरळ बोपेले रोडला. 3 दिवसानंतर बघतो तर कारवाई करायला कोणीच आलं नाही. मग ही अनधिकृत बांधकामं थांबवण्याचं म्हणजे काढून न देण्यास याच्या मागचा आका कोण नक्की? एवढी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं सुरू आहेत तिथे, कुठल्याच बांधकामांना परवानग्या नाहीत, काही बांधकामांना परवानग्या आहेत पण ते रस्त्यावरती आहेत. आणि 3 दिवसाची शॉर्ट नोटीस देऊन सुद्धा अधिकारी कारवाई करत नाही, तर अधिकाऱ्यांवरती नक्की दबाव कुणाचा आहे हे पत्रकार म्हणून तुम्ही पण तिथे बघा जरा, कारण की सार्वजनिक बांधकाम विभाग कुठलीच प्रकार अजूनही मी फोन करतो का साहेब नवीन नवीन बांधकामं सुरू आहेत, तुम्ही कारवाई करा, अजूनपर्यंत कोणती कारवाई ते करत नाही. तर माझी अशी मागणी आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग नेरळ कलम राज्यमार्ग, नेरळ कचेरे राज्यमार्ग, नेरळ बोपेले प्रमुख जिल्हा मार्ग या तिन्ही रस्त्यावरती जी अनधिकृत बांधकामं मोठ्या प्रमाणात झालेली आहेत ती तात्काळ काढून टाकावी अशी माझी विनंती आहे. माझा दुसरा मुद्दा जो आहे तो एका नेरळ कलम राज्यमार्गालगत झालेल्या बिल्डिंगबद्दल आहे. ही बिल्डिंग सुरू झाली त्यावेळेस कुठल्याही पत्रव्यवहार जे बांधकाम करतात त्यांनी केला नव्हता. त्याच्यात एक 7-8 दिवसानंतर पंचायतला पत्र दिला, अर्ज केला याच्यासाठी ना हरकत दाखल्यासाठी. ग्रामपंचायतने त्यांना ना हरकत दाखला दिला. ना हरकत दाखला दिल्यानंतर त्यांचं काम सुरूच होतं. त्यांच्या तेव्हा लक्षात आलं की आपल्याला निवडणुकीला उभं राहायचं आहे, निवडणुकीला उभं राहण्यासाठी प्रॉब्लेम होईल, तर त्यांनी तो ना हरकत दाखला पूर्ण ॲग्रीमेंटच त्यांचं चेंज केलं. ॲग्रीमेंट चेंज केलं आणि ते ॲग्रीमेंट दुसऱ्याच्या नावाने केलं. ॲग्रीमेंट दुसऱ्याच्या नावाने केल्यानंतर पूर्ण बांधकाम सुरूच होतं. मी जिल्हाधिकारी रायगड जे विजय सूर्यवंशी साहेब जे आहेत त्यांना भेटलो, त्यांच्याशी बोललो, तर ते म्हणतात का मी CO साहेबांना कारवाई करायला सांगतो. मी नंतर एक 2 दिवसांनी त्यांना व्हॉट्सअपला मेसेजही केला, तर त्यांनी CO साहेबांना एक मेसेज करून सांगितलं, तर त्या बिल्डिंगला नोटीस येण्याची सुरुवात झाली. PWDने महेश विरले आणि अमर मिसाल यांच्या नावाने नोटीस तिथं दिली, कारण की त्यांनी तो अर्ज केला त्यांच्या नावाने आणि त्यांनी ते रद्द पण केलं रजिस्टर, पण बांधकाम ते चालूच होतं. आता विषय असा झाला का त्या बिल्डिंगवरती नेरळ प्राधिकरणाला मी सांगितलं कारवाई करायला, पण नेरळ प्राधिकरणाने पण त्यांच्यावरती कारवाई करण्यास पत्रव्यवहार सुरू केला. ही बघा, ही एवढी मोठी फाईल त्या एका बिल्डिंगची हे पत्रव्यवहार झालाय, अद्यापपर्यंत तिथं कारवाई होत नाही. मग ही कारवाई कोण थांबवते तिथली? आणि ही दुसरी फाईल त्याच बिल्डिंगची, एवढे पेपर सरकारी खात्याने त्यांना म्हणजे नोटीसचा पत्रव्यवहार झालेला आहे. आणि नंतर ग्रामपंचायतला प्रशासक बसले 20मध्ये. प्रशासक बसल्यानंतर पंचायत समिती कार्यालयातनं त्यांच्यावरती दबाव यायला लागला घरपट्टी लावण्यासाठी आणि तिथं जी वेगळ्याच माणसांच्या नावाच्या घरपट्ट्या लावल्या गेल्या. आता मुद्दा उरला असा त्या महेश विले यांच्या नावाने त्यांनी अर्ज केला, ना हरकत दाखला दिला होता. त्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागाकडून त्यांना वारंवार नोटीस येत होती. ते काय नोटीस त्यांनी काय घेतली का नाही काय आपल्याला माहीत नाही. ग्रामपंचायतनी पण पत्रव्यवहार कलेक्टर साहेबांपर्यंत केला, तर कलेक्टर साहेबांनी पण कुठली कारवाई केली नाही. नेरळ विकास प्राधिकरणाने पण अद्यापर्यंत कुठली कारवाई केली नाही. फक्त नोटिसा देण्याचं काम केलेलं आहे. 2 गुंठे जागा आहे, तर 2 गुंठे जागेमध्ये 5 गुंठ्याची बिल्डिंग झाली, म्हणजे 3 गुंठे जागा तिथे हे केलेली आहे. आणि ते गार्डन प्लॉट आहे, माझ्याकडे त्याचा पूर्ण मॅप आहे, नकाशा आहे. ते गार्डन प्लॉटमध्ये अर्धी म्हणजे बहुतेक बिल्डिंग गार्डन प्लॉटमध्ये बांधलेली आहे. आणि आता नवीनच असा प्रकार झाला आहे तर त्या बिल्डिंगच्या जे बाहेर मी एक शाळेचा बोर्ड बघितला, तर मी व्हॉट्सअप ग्रुपवरती बऱ्याच ठिकाणी टाकला पण होता का इथे शाळा सुरू आहे का काय ते बघा जाऊन, कारण की लहान लहान विद्यार्थी तिथं गाडीतून उतरून जातात. तर गट शिक्षण अधिकारी यांची भेट घ्यायला गेलो तर ते भेटले नाही मला. मी फोन केला तर ते म्हणतो की मी लगेच तपासणी करतो. कुठेतरी एक सावळ्याला शाळेवरती कारवाई त्यांनी केली. तशाच प्रकारे मी सांगितलं की तुम्ही तात्काळ बघा आणि साहेब कारवाई करा. तर बोलून त्या शाळेला परवानगी आहे का नाही बघा साहेब बोलतो. तर ते म्हणतात की शाळाच आहे का? तो साहेब मला तर माहीत नाही, बोर्ड लावला म्हणजे शाळाच असणार, विद्यार्थी उतरून जातात म्हणजे तिथे शाळा असेल किंवा काहीतरी असेल विद्यार्थ्यांचं. आणि एखादी बिल्डिंग जर अनधिकृत डिक्लेअर झालेली आहे तर तिथं जे काही गोष्टी आहेत त्या पण अनधिकृत जरी परवानगी कुठल्या घेतलेल्या असतील त्यांनी तर त्या परवानग्या ग्राह्य धरल्या जाणार नाही. गट शिक्षण अधिकारी यांना 3 वेळा मी कॉल केला तर ते अलिबागला 2 दिवस 2 वेळा होते. तेव्हा मी 100% कारवाई करतो. आता दिवाळीची सुट्टी लागली म्हणजे तिथे काय आता विद्यार्थी पण नाही, कोणच नसेल किंवा ती शाळा तिथनं ते बोर्ड बीड काढतील बाजूला पण घेऊ शकतात, मला खोटं ठरू शकतात. तर मी GPS वरती आपला जो फोटो काढण्याचा हे असतो ते GPS photo काढलेले, व्हिडिओ काढलेला आहे. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाने त्या बिल्डिंगवरती तात्काळ कारवाई करावी और गट शिक्षण विभागाने CO मॅडमनी ती जी शाळा जी चालू आहे ती अनधिकृत शाळा कशी काय चालू आहे त्याची चौकशी करून गुन्हे दाखल करावे, संबंधित बिल्डिंग तात्काळ काढण्यात यावी ही माझी मागणी आहे.
बिल्डिंगचं नाव सांगा.
बिल्डिंगला नाव वगैरे असं काही नाही दिले. काही साई मंदिरपासून 200 मीटर अंतरावरती आहे, शिवमंदिराच्या समोर.
रजिस्ट्रेशन परवानगीसाठी काहीतरी दिलेलं असेल ना त्यांनी, पत्र दिलेलं असेल, त्याच्यामध्ये काय उल्लेख आहे?
हा, त्यांनी परवानगीसाठी त्यांनी पत्र, त्यांनी अर्ज दिला का ना हरकत दाखला मिळावा म्हणून.
त्या कुठल्या नावाने ना हरकत त्याचा उल्लेख असेल ना?
अमर तुकाराम मिसाल आणि महेश विरले, महेश सुरेश विरले असं ह्या नावाने दिला,
म्हणजे वैयक्तिक व्यक्तीच्या नावाने की प्रॉपर्टीच्या नावाने?
व्यक्तीच्या नावाने दिला अर्ज. पण त्यांनी ते म्हणजे जे ॲग्रीमेंट केलं ते चेंज केलं, ते म्हणते आमचं नाहीच आहे तिथं, आम्ही ॲग्रीमेंट चेंज केलं म्हणजे त्यांनी हातवरती केलं. आता तिथं कुठं जे ऑफिस चालू आहे, त्यांच्या गाड्या वगैरे लागल्या असतात, ते त्या ऑफिसमध्ये असतात, आता ते त्यांचं आहे का कुणाचं, ती पण तपासणी शासनाने केली पाहिजे. परंतु असं शाळेचे छोटे छोटे विद्यार्थी अनधिकृत बिल्डिंगमध्ये जर उद्या काय मोठा धोका तिथं काय बिल्डिंगचं काय झालं तर किती मोठं नुकसान होऊ शकतं मुलांचं, किंवा मुलं शिकत असताना त्यांना जर कुठले कागदपत्र लागले ते जर मिळाले नाही तर त्यांचं भविष्यात किती मोठं नुकसान होऊ शकतं, हे जरा सीओ मॅडमने कलेक्टर साहेबांनी बघावं. पुढचा मुद्दा आहे माझा धामोते गावातील खुले गावठाण. धामोते येथे गुरचरण जागेचा खुले गावठाण साठी पत्रव्यवहार करून मागील जे सरपंच होते त्यांनी ते खुले गावठाण झाले, परंतु तिथे कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी कार्ड वगैरे त्या लोकांना मिळालं नाही, प्रॉपर्टी कार्ड देत नाही. व्हिडिओना विचारणा केलं तर व्हिडिओ म्हणतात तर ते कलेक्टर साहेबच करू शकतात. मग ती पूर्णपणे शासकीय जागा नाही, त्याला प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, त्यांना परवानगी पण काही देता येत नाही. तर तिथे ग्रामपंचायतचे सरपंचासहित 4 सदस्यांचे कुटुंबियांचे व स्वतःचे बंगले घरं तिथं आहेत. माझ्यावरती खोटी तक्रार त्यांच्यातल्याच एक सोमनाथ विल्ले यांनी केली होती. ती खोटी तक्रार केल्यामुळं मला कलेक्टर साहेबांनी पेपरची तपासणी नाही केली, माझं सदस्यपद रद्द केलं. 1 वर्ष माझं सदस्यपद रद्द होतं. त्याच्यानंतर मी पुढे अपील केलं ना आयुक्त कार्यालयामध्ये, आयुक्तांनी निकाल बघितला पूर्णपणे, माझी भावाची जी जागा आहे, जे काय बांधकाम आहे ते शासकीय जागेत नाही, त्यामुळे मला परत त्यांनी सदस्यपद बहाल केलं. तर ज्यांनी तक्रार माझ्यावरती केली त्यांनी स्वतःच तिथं बंगला बांधलाय, त्याच्या बाजूला त्यांच्या कुटुंबांचे घरं बंगले आहेत. आणि हे 5 सदस्य जर थोडीशी जर त्यांना हे असेल तर राजीनामा द्यावा घरी बसावं. शासकीय जागेमध्ये अतिक्रमण करून त्यांचे कुटुंबीय ते राहतात. आणि उलट हा संजय विर्ले या माणसाने रस्त्यासाठी तिथं मागणी केली, रस्ता मिळावा म्हणून पाण्याच्या टाकीच्याकडची, तर बीडीओनी त्यांना पत्रव्यवहार केला. हा उपोषणला पण बसले होते जिल्हा परिषदच्या समोर. तर सीओ साहेबांनी जर सांगून आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितलं आणि पत्र काढलं का ते पंचायतीने तिथं जे अनधिकृत बांधकाम जे आहेत रस्त्याच्या कडेला किंवा रस्ता करायची होती ती तात्काळ काढून टाकावी. या सरपंचांनी काय केलं असेल, अख्ख्या 204 लोकांना गावातील सगळ्यांना नोटीस देऊन टाकल्या. तर जे अशी बांधकामं संजय विर्ले यांच्या नावाने असं अर्ज केलाय संजय विर्लेंनी, तुमचे काय कागदपत्र असतील ते सादर करा. आता त्या लोकांनी मी माहिती घेतली तर कुठलेच काय कागदपत्र सादर केलेलं नाही, कुठल्याच परवानगी त्यांच्यावरती नाही. मग माझं म्हणणं असं आहे, कलेक्टर साहेबांनी सरपंच महेश विर्ले व जे 4 सदस्य शासकीय जागेत अतिक्रमण करून राहतात त्यांचं पद तात्काळ 14 जणनुसार तात्काळ रद्द करावं अशी माझी मागणी आहे. तसं मी पत्रव्यवहारही करणार आहे कलेक्टर साहेबांना, परंतु कलेक्टर साहेबांनी स्वतःहून येऊन इथे बघावं, कारण की आम्ही पत्रव्यवहार किती करायचं, हे पत्रव्यवहार बघा, अख्खी माझी खोली भरली, इथं पूर्ण टेबल भरलाय, एवढा पत्रव्यवहार केलाय तरी कलेक्टर साहेब काय लक्ष देत नाही. आणि कलेक्टर साहेबांनी माझं पद रद्द करताना त्याच्यात काय मेन्शन केलं का विजय हजारेंनी भावाचं बांधकाम करण्यास प्रोत्साहन केलं, कुठली कारवाई त्यांनी बांधकाम काढण्यास केली नाही. तुम्ही सांगा, हे 10 वर्ष मी करतोय अख्खे पूर्ण बांधकाम काढण्यासाठी, तर मी कुठली केले ना असं होईल का कधी? आणि ती नेरळ पंचायतमध्ये माझ्या भावाची डबरी आहे. नेरळचे सदस्य, नेरळचे सरपंच ते करू शकतात. मी तर तिथं जाऊन करू शकत नाही. मी शासनाला पत्रव्यवहार करत होतो का तुम्ही सर्व बांधकाम काढून टाका, परंतु जिल्हा परिषद नेरळ विकास प्राधिकरण आणि कलेक्टर साहेबांनी कुठल्याही प्रकारे अनधिकृत बांधकामं काढली नाही. 10 वर्षामध्ये कमीत कमी 500 अनधिकृत बांधकामं वाढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य कुटुंबियांचं नुकसान होणार आहे आणि ते नुकसान आता भरून कोण देणार? तर माझी अशी मागणी आहे, ते ज्या बिल्डरनी ते बांधकाम केले ते पंचायतच्या ग्रामसेवकांनी, सरपंचांनी नाहरकत दाखला देण्याचा अधिकार नसताना नाहरकत दाखला दिले, त्यांच्यावरती तर गुन्हा दाखल करावा. आणि शासकीय जे अधिकारी आहेत त्यांनी कुठली पाहणी न करता ज्या परवानग्या वगैरे दिल्या किंवा जे झालेत बांधकाम ती काढण्याची कुठली कारवाई नाही केली तर त्यांच्यावरती पण गुन्हे दाखल करावे, अशी माझी मागणी आहे. आणि कलेक्टर साहेब आणि सीओ मॅडम, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की मी 10 वर्ष याच्यासाठी बांधतोय, कारण की काय एखाद वेळेस माझा कोणतरी जीव घेईल, कोणतरी बिल्डर उठेल ना माझा जीव जीव मारेल, माझा जीव गेल्यानंतर माझी फॅमिली रस्ते होईल. तुम्ही आधीच त्याच्यावरती लक्ष द्या आणि ती जी काय अनधिकृत बांधकाम आहे ती तात्काळ काढण्याच्या सूचना संबंधित विभागाला द्याव्या, ही माझी नम्र विनंती. दुसरा विषय असा आहे, आमच्या इथे एक रिसॉर्ट आहे, डिस्कवरी रिसॉर्ट म्हणून. त्या डिस्कवरी रिसॉर्ट जेव्हा मी सदस्य म्हणून तिथं आलो तर त्यावेळेला त्यांची 37 लाख रुपये घरपट्टी बाकी होती. मी त्यांना फोनद्वारे विचारणा केली की बाबा तुमची घरपट्टी 37 लाख रुपये भरा, तर ते काय भरत नव्हते. आमच्या बॉडीने मी त्या दिवशी असा ठराव घेतला का डिस्को रिसॉर्ट हॉटेल जप्त करायचं. जप्तीचा ठराव घेतला ना तर जप्ती अधिकारी माजी उपसरपंच आता सदस्य आहेत, ते त्यांना केलं, तसंच तो ठराव पण प्रोसिडिंगला आहे. हे पूर्णपणे त्यांचं असं आहे का समोरच्या माणसाला अशा प्रकारचं पत्र हे करायचं, ठराव वगैरे घ्यायचं ना घाबरवायचं, कारण की त्यांचे पूर्ण इव्हेंट सरपंचांच्या मिसेसचे वगैरे त्यांचे तिथे होतात आणि आजच्या घडीला तिथे डिस्को रिसॉर्टची घरपट्टी 47 लाख रुपये बाकी आहे. मी तिथे विचारणा केल्यानंतर ते पत्र आम्ही पत्रव्यवहार केलाय. पत्र मग जप्तीचा जर तुम्ही ठराव घेतला तर जप्ती का करत नाही? तर याच्यावरती पण गटविकास अधिकारी साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना पण भेटलोय, सीओ मॅडमना पण मी भेटलोय या प्रकरणावरती, डिस्को रिसॉर्टच्या पण आणि अनधिकृतच्या पण. तर त्यांनी मला पत्रव्यवहार करायला सांगितलं का तुम्ही पत्रव्यवहार करा. तर बोललो मॅडम माझं पत्रव्यवहार तुम्ही विचार तुमच्या नावाने बघा, तुमच्या तत्कालीन सीओनी 3-3 सीओनी आदेश काढलेत. किरण पाटील साहेब आले तेव्हा तुम्ही होते इथं, किरण पाटील साहेबांनी पण ते बोलले का डीपी प्लॅन पहिला तयार करू आधारे, त्याच्यानंतर आपण या अनधिकृत बांधकामं काढू शकतो. मग तुमचा डीपी प्लॅन जर तयार नव्हता तर मग ही बांधकामं होऊन दिलीच कशाला तुम्ही? म्हणजे आता जे सर्वसामान्य कुटुंबियांनी जे काही तिथं घरं घेतलेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे, तर ते नुकसानची भरपाई जिल्हा परिषदने द्यावी अशी माझी मागणी आहे. आणि डिस्को रिसॉर्टवरती पण आपल्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनी, गट विकास अधिकारी साहेबांनी तात्काळ कारवाई करावी.
तो दुसरा विषय माझा असा आहे, नेरळ कचेले राज्य मार्गावर पाणी आलंय.
पहिले पाणी, पाणी, पहिले पाणी, पाणी.
नेरळ कचेले राज्य मार्गावरती
नाही हात लावतो पण मोबाईल चालू राहतो, असं काय नाही लावला. दर मिनिटाला हात लावतो.
नेरळ कचेले राज्य मार्गावरती मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं सुरू आहेत आणि हे सरपंच झाल्यापासून कोल्हारे ग्रामपंचायतमध्ये जास्त अनधिकृत बांधकामं झालेली आहेत आणि सुरू पण आहेत. तर नेरळ कचेले राज्यमार्गावरती जोएब लोखंडवाला म्हणून नावाचे व्यक्ती होते, त्यांनी एक बांधकाम करायला घेतलं होतं. मागची बॉडी जी होती त्यांनी ते बांधकाम थांबवलं. मी त्यांना तसा पत्रव्यवहार केला, तर ते बांधकाम थांबवलं होतं त्यांनी. आणि ते लोखंडवाला पण बोलले की मला मला बांधायचं नाही, माझं 10-12 लाख रुपये खर्च झाला, पण मला कोणाला डुबवायचं नाही. त्यांनी ते सोडून गेले तिथनं. आता त्यांनी ती जागा विकली, ते आहे तिथे गार्डन प्लॉट आणि 40 फुटी रस्ता आहे. तर कोणतरी तिथे एकदम त्यांनी सर्व्हिस सेंटर टाकलंय आणि पंचायत त्याच्यावरती कुठलीच कारवाई करत नाही. तर पंचायतच्या सरपंचांच्यावरती सीओ मॅडमनी तात्काळ कारवाई करावी का हे जे मागच्या बॉडीने जे थांबवलं होतं काम, ते स्टॉप होतं, ते आताचे सरपंच चालू कसे करून देतात आणि त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे. दुसरा विषय आहे माझा कोल्हारे येथील, आपण आता कोल्हारेच्या एंट्रीला आले असेल, म्हणजे कोल्हारेमध्ये मी चिकार कामं मंजूर करून घेतली, स्वतः केली, ठेकेदारांकडून करून घेतली, पण माझ्या कोल्हारे गावचाच प्रमुख रस्ता अतिशय खराब आहे, तो तुम्ही बघितलाच असेल. तर सरपंचांना मी काय, कोल्हारे गावचा तो रस्ता आहे, तर रस्त्याचा एक सातबारा आहे 9 गुंठ्याचा. सरपंचांना 2.5 वर्ष झाले मी मागणी करतोय ग्रामसेवकांना तर तो रस्त्याची मोजणी करा. मोजणी केल्यानंतर ज्याचं कुणाचं त्या रस्त्यामध्ये अतिक्रमण झालं किंवा अनधिकृत बांधकाम आहे ते काढून टाका. आणि तिथे माझी पण जागा आहे, माझ्या वडिलांच्या नावावरती जागा आहे तिथे. तर वडिलांनी एक अर्ज केला ग्रामपंचायतीला 25 दुकानगाले बांधण्यासाठी, तर ग्रामपंचायतीने त्याच्यावरती कुठलंही उत्तर दिलं नाही. त्यामुळे 60 दिवसानंतर ग्रामपंचायतीने जर उत्तर दिलं नाही तर ती परवानगी दिली असं समजलं जातं. त्यामुळे तिथे जे आमचं जोत्याचं काम माझ्या वडिलांनी पेन्शनच्या पैशामध्ये केलं, पण पुढे पैसा कमी पडत असल्यामुळे ते काम तिथे थांबलं आणि पावसाला पण लागलं. तर माझी अशी विनंती आहे गटविकास अधिकारी सीओ मॅडम यांना की तिथं सरपंचांना आदेश द्यावे की तिथली मोजणी करून घ्यावी आणि जे ज्याचं कोणाचं अतिक्रमण असेल ते तोडावं. आणि ते अतिक्रमण तोडल्यानंतर जर रस्त्यासाठी जागा कमी पडत असेल तर माझ्या वडिलांनी जे काही 25 गाले बांधले, एक जोता बांधलंय, ते जोता सगळं तोडून मी 10 फूट जागा माझ्या आमच्या जागेतनं वडिलांना द्यायला सांगतो.
ते सीओ मॅडमनी जरा लक्ष द्यावं आणि बीडीओ साहेबांनी, तर ती मोजणी करायला, कारण की हा व्यक्ती जो आहे याला तक्रार करा, काही करा, कुठल्याही प्रकारे याला काहीच फरक पडत नाही. किती तक्रारी अर्ज करा, काही मी माझे एवढे तक्रारी अर्ज आहेत पाणी योजनेबद्दल, पाण्याच्या समस्येबद्दल, तरी कुठल्याही प्रकारे हा लक्ष देत नाही. आता पाण्याची कमिटी आहे, पाण्याची कमिटी स्थापन झाली, एकच मिटिंग झाली, पुन्हा पाण्याची कमिटीनी मिटिंग झाली नाही आणि त्यांनी बोलवली पण नाही. आणि स्वतःच तिकडे नळाचे कनेक्शन वगैरे कमिटीचा निर्णय घेत नाही, काय नाही ना काय, स्वतःच नळाचे कनेक्शन देत चाललंय. पण त्याच्यामध्ये मोठा आर्थिक व्यवहार होत असेल, आपण तर मी तर डायरेक्ट बोलू शकत नाही का आर्थिक व्यवहार करतात किंवा, पण माझ्या अंदाजे आर्थिक व्यवहार होतोय तिथे, तर त्याची चौकशी गटविकास अधिकारी व सीओ मॅडमनी करावी. आता एक महत्त्वाचा मुद्दा आहे, साई मंदिर नाका जो आहे, नेरळ कलम राज्यमार्ग, साई मंदिर नाक्यावरती एक सर्व्हिस सेंटर आहे. सर्व्हिस सेंटर दीपाली गंद्रे यांच्या नावाने ती जागा आहे आणि ती जागा 33 वर्षाच्या कराराने मुंबईच्या एका व्यक्तीला भाडेतत्वावरती दिलेली आहे. तर ते गृहस्थ वारले आणि तिथे एक कर्मचारी काम करत होता, बरकत अली बाजी. त्यांनी तिथे त्यांच्या जागेमध्ये अतिक्रमण केलंय, 3-4 गाले बांधले तिथे. आता ते गाले बांधले तर तुमच्यातलेच एक कोणतरी पत्रकार तिथे गेलते, त्यावेळी त्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं का हे सरपंच महेश विर्ले हे यांनी बांधायला सांगितलं. तर आता विषय काय झाला, दीपाली गंद्रे यांची जागा भाडेतत्वावर दिले मुंबईवाल्यांना, बरकत अली बाजी यांनी तिथं दुकानचे गाले बांधले असं मला असं ऐकू येत, पण सरपंच महेश विर्लेच बांधतात हे पत्रकारांच्या समोर त्या लेबरनी सांगितलं, म्हणजे तेच बांधत असतील. विषय असा झाला का तिथं आता त्यांची जागा असल्यामुळे ज्याची जागा आहे ते पोलीस स्टेशनला गेले, बिचारे त्या रडत होत्या, पण कोणीच त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. आता झाले का ग्रामपंचायतनी त्यांच्या ते गाले बांधले त्याला घरपट्टी आकारणी केली बरकत बाजीच्या मिसेसच्या नावाने, आणि ती घरपट्टी आकारणी केल्यानंतर तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा, हा अशीच मी घेतलाय, जागा दीपाली गंद्रे यांच्या नावाने आहे आणि भाडेतत्वावर मुंबईवाल्यांना दिले, त्यांचं पण तिथं काय हे नाही, ज्याच्या नावावर जागा आहे त्यांचं तर बाजूलाच राहिलं, पण बरकत अली बाजी यांचं काहीच नाही तिथं. त्यांच्या मिसेसच्या नावावरती, तिथं नाव इथं असेल शाखा
फरीदा फरीदा आली.
फरीदा फरीदा बरकत बरकत अली बाजी,
त्याच्यावर ट्रान्सफर झाले.
त्याच्यावरनं त्यांच्या नावावरती केली. आणि विशेष म्हणजे आता त्यांच्या नावावरती झाल्यानंतर एखादा कोण जर तुम्ही वगैरे गेले तर तिथं तुम्ही विकत घेऊ शकता. जर तुम्हाला पाहिजे असेल बाबा माझी जागा आहे विकायची आहे, माझ्या नावावरती आहे, तर तिथं नाव एकदम वाक्य संध्या संध्या कल्पेश विर्ले यांच्या नावावरती ही घरपट्टी झालेली आहे. म्हणजे त्यांचा काहीतरी विक्रीचा व्यवहार वगैरे झाला असेल, ते आता ते मी पेपर मागितले, पेपर मला मिळतील. पण तुम्ही सांगा, सरपंचांनी त्यांना नोटिसा पण दिल्या तर ते बांधकामं काढून टाका म्हणून. आणि सरपंच तिथं बांधतो असं तो लेबर म्हणतोय, मी ना तो कर्मचारी.
त्याच्यावरती अतिक्रमण वगैरे असं काही शिक्का आहे का की त्या घरपट्टीवरती?
कुठं इथं घरपट्टीवर इथे असेसमेंटवरती आहे ना इथं, म्हणजे 18 जुलै 2016चा जो शासन निर्णय आहे, अनधिकृत बांधकाम असो किंवा अतिक्रमण, त्यांना कर आकारणी केली जाते.
हं. ते करायला.
त्याच्यातच विशेष एक बाब आहे का 2018 एप्रिल 2018 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सीओ मॅडमना सूचना दिल्या होत्या का कोल्हारे, नेरळ, ममदापूर या तिन्ही ग्रामपंचायतीमध्ये कर आकारणी करायची असेल तर उपअभियंता यांचं प्रमाणपत्र घेण्यात यावं. पण माझ्या माहितीप्रमाणे जे ज्यांच्या बांधकाम परवानगी आहेत त्यांचंच प्रमाणपत्र असू दे, ओसी वगैरे प्रमाणपत्र म्हणजे काय हे नक्की त्याचा उल्लेख नाही केला. एकही प्रमाणपत्र या तिन्ही पंचायतीने घेतलेलं नाही. त्यामुळे अतिक्रमण मोठ्या प्रमाणात वाढतात आणि त्यांना घरपट्टी अशा त्या 18 जुलै 2016च्या शासन निर्णयानुसार लावले जातात. तर माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की 18 जुलै 2016चा जो शासन निर्णय आहे तो रद्द करावा, जेणेकरून अशा प्रकारे घरपट्ट्या लावून लोकांची दिशाभूल होणार नाही, फसवणूक होणार नाही. आणि याच्यावरती तात्काळ कारवाई करावी. पोलीस स्टेशनला पण ते गेले होत्या. व्हिडिओ साहेब मला म्हणतो का तुम्ही प्रत्येक वेळेस बोलता पत्रव्यवहार करा, तर हे पत्रव्यवहार आहे आणि आपल्या पत्रकार परिषदेच्या मार्फत त्यांना सांगतोय का तुम्ही तिथे येऊन पाहणी करा, नेरळ विकास प्राधिकरणाने पाहणी करा आणि ते काय आहे ते काढून टाका पूर्णपणे अनधिकृत बांधकाम. पुढचा मुद्दा माझा आहे, गार्डन प्लॉटमध्ये जी बांधकामं झालेली आहेत ते गार्डन प्लॉट अजूनपर्यंत नेरळ विकास प्राधिकरणाने पंचायतला हँडओव्हर केलेलं नाही. तर ते गार्डन प्लॉट पंचायतच्या ताब्यात देण्यात यावे, जेणेकरून तिथे जे रहिवासी राहायला आलेले आहेत त्यांच्यासाठी पंचायतच्या निधीमधून आम्हाला तिथं डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे करता येईल. ही माझी मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांच्याकडं मागणी आहे. आणि अजून एक हे इतक्या मोठ्या प्रमाणात तिथं असं भ्रष्टाचार चालू आहे, घोटाळे चालू आहेत, कुठेही कुठल्याही प्रकारे कुठेही घरपट्टी लावली जाते. त्यामुळे हे थांबवण्यासाठी मी आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, कर्जत पंचायत समिती, आपलं पंचायत समिती, जिल्हा परिषद, तर पंचायत समितीला आरक्षण ओपन असल्यामुळे मी